Maharashtra majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
मी तर पंधरा वर्ष नगरसेवक होतो, त्या ठिकाणी लेडीज वॉर्ड होता. माझ्या घरात माझे चार भाऊ आणि एक बहीण आहे, तर मी कुणालाही त्या ठिकाणी लेडीज म्हणून त्या ठिकाणी उभा करू शकत होतो. पण ही काय आपली जहागिरी नाही, ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांची लढाई आहे. उद्या nitin sawantची बायको उभी राहिली पाहिजे, भावाची बायको उभी राहिली पाहिजे, उद्या माझी बहीण उभी राहिली पाहिजे, त्यापेक्षा माझी तिथले कार्यकर्ते उभी राहिली पाहिजे आणि ती निवडून या नगरपालिकेवर आली पाहिजे. आणि नगराध्यक्ष ताई यांच्याबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. आज विरोधकाला ते विरोध करायचा काही त्यांच्याकडे मुद्दाच नाहीये, म्हणून ते कुणाच्या धंद्यावरती आलेत, कुणाच्या कशावरती आलेत. पण मला तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी सांगायचंय की गेल्या पाच वर्षापूर्वी तर टिळक चौकातले आता जे आमदार आहेत त्यांचं भाषण तुम्ही जर ऐकलं असेल तर त्यांनी एक भाषण केलं होतं, त्याच्या क्लिप तुम्हाला येणार दुसऱ्या दिवशी येतीलच. त्यांनी डायरेक्ट असंच सांगितलं होतं की इथे असणारे वाईन शॉप हे सुरेश भाऊ लाड यांचे आहेत. हे आम्ही सांगितलं नव्हतं, ते आता जे आमदार आहेत त्यांनीच त्या ठिकाणी सांगितलं होतं. स्वराज्य संस्थापक अवघ्या राष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होतो. माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, आदित्यसाहेब ठाकरे यांना या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. karjat नगरपालिकेच्या सर्वात निवडणुकीसाठी परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून आज या ठिकाणी देवली विभागातील वॉर्ड क्रमांक दोन, वॉर्ड क्रमांक आठ, वॉर्ड क्रमांक नऊ या तिन्ही ठिकाणचे सगळेच पदाधिकारी असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, ग्रामस्थ असतील, आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी व्यासपीठावर माझ्या समवेत raigad जिल्हा अध्यक्ष आणि परिवर्तन आघाडीचे शिल्पकार सुधाभाऊ घारे या ठिकाणी आत्ताच ज्यांच्या प्रचारासाठी आपण सर्वच या ठिकाणी उपस्थित आहात. गेले पंधरा वर्ष नगरपालिकेमध्ये ज्यांचा मी अनुभव घेतला, म्हणजे मला तर मुलासारखं त्यांनी पंधरा वर्षात प्रेम केलं, अशा सर्वांच्या लाडक्या pushpa dagade, त्यांच्याबरोबर वॉर्ड क्रमांक दोनचे ज्येष्ठ अनुभवी, ज्यांना राजकारणातला चांगला अनुभव आहे आणि इथले स्थानिक आहेत, त्यामुळे भूमिपुत्र असल्यामुळे तुम्ही सगळ्यांची साथ त्यांना लागेल. आणि पालकर काका जे बोलले की राष्ट्रवादीने एक दोन नंबर वॉर्ड कधी हरले नाहीत आणि तुम्ही हरणार पण नाहीत, कारण आम्ही सगळेच त्या ठिकाणी तुमच्या पाठीशी याला येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये तुमच्या खांद्याला तुम्ही जिथे सांगाल मी सुद्धा प्रत्येक घरात या ठिकाणी येऊ, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही बोलवाल त्या ठिकाणी आम्ही तुमच्या पुढे दोन पावलं असू. त्याचबरोबर शिर्केताई असतील वॉर्ड क्रमांक नऊ मधून, त्या ठिकाणी कुमेश आहे, कुमेश दादा आहे, त्याच्यानंतर शितोळेताई आहेत. वॉर्ड क्रमांक आठ मधून खोतताई आहेत त्या ठिकाणी आणि सखारामदादा सोनावणे आहेत. या सगळ्यांच्याच प्रचारासाठी सुधाभाऊंनी मला फोन केला. मला माहीत होतं जेवणाचा कार्यक्रम आहे, पण एवढी मोठी तुम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होऊन आमचं स्वागत कराल त्याबद्दल आम्हाला काहीच माहीत नव्हतं. आणि सुधाभाऊ माझे उलटे वाट बघत मी थांबला होता. म्हणजे दोघं एकत्र या ठिकाणी आलो आणि खरंच तुमचे मनापासून या ठिकाणी या करतो. ही परिवर्तन विकास आघाडी ही आमची दोघांची आघाडी आणि तुमची सर्वांची त्या ठिकाणी आघाडी आहे. आणि मगाशी मिलिंदा बोलला तू की ते ना नितीन सावंतचा कोण नातेवाईक आहेत ना सुधाभाऊच्या कोण नातेवाईक, खरंच आमच्या दोघांचे कोणी आम्ही मी तर पंधरा वर्ष नगरसेवक होतो, त्या ठिकाणी लेडीज वॉर्ड होता, माझ्या घरात माझे चार भाऊ आणि एक बहीण आहे, तर मी कुणालाही त्या ठिकाणी लेडीज म्हणून त्या ठिकाणी उभा करू शकत होतो. पण ही काय आपली जहागिरी नाही, ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांची लढाई आहे. उद्या नितीन सावंतची बायको उभी राहिली पाहिजे, भावाची बायको उभी राहिली पाहिजे, उद्या माझी बहीण उभी राहिली पाहिजे, त्यापेक्षा माझी तिथले कार्यकर्ते उभी राहिली पाहिजे आणि ती निवडून या नगरपालिकेवर आली पाहिजे. ही भावना माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात असल्यामुळे त्या ठिकाणी आपण दुसऱ्या एक कार्यकर्त्याला संधी दिली आणि आम्ही दोघांनी ठरवलं होतं जे खरंच कार्यकर्ते म्हणून काम करतात, ज्यांच्या समाजामध्ये एक सगळं स्थान आहे, त्या सगळ्यांना एकत्र करून परिवर्तन आघाडी करायची. ही आघाडी तुमच्यासाठी आघाडी आहे की येणाऱ्या दिवसामध्ये येणाऱ्या पन्नास वर्षानंतर आपले लहान मुलांचं फ्युचर काय असलं पाहिजे. आज या ठिकाणी देवली असेल, पाण्याचा प्रश्न आजपर्यंत कधीच त्या ठिकाणी संपला नाही, कारण या विभागामध्ये अकोलासारख्या नऊ नंबर वॉर्डमध्ये मी गेल्या पाच वर्ष नेतृत्व त्या ठिकाणी केलं. त्या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी मला त्या ठिकाणी निवडून येण्याची संधी दिली. karjat नगरपालिका तिन्ही प्रभागामध्ये जवळजवळ कर्जतच्या सर्वात जास्त बहुतांश भागामध्ये सलग तीन वेळा सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी मला त्या ठिकाणी निवडून दिलं. कर्जतकरांची प्रामाणिक सेवा करायचं आम्ही त्या ठिकाणी काम केलं. त्याचा परिपाक म्हणून परत एकदा परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून सुधाभाऊ असेल, मी असेल आणि आम्ही सगळेच नगरसेवकचे उमेदवार हे उद्या नगरसेवक होणारच आहेत. आणि नगराध्यक्ष ताई यांच्याबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. आज विरोधकाला ते विरोध करायचा काही त्यांच्याकडे मुद्दाच नाहीये, म्हणून ते कुणाच्या धंद्यावरती आलेत, कुणाच्या कशावरती आलेत. पण मला तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी सांगायचं आहे की गेल्या पाच वर्षापूर्वी तर टिळक चौकातले आता जे आमदार आहेत त्यांचं भाषण तुम्ही जर ऐकलं असेल तर त्यांनी एक भाषण केलं होतं, त्याच्या क्लिप तुम्हाला येणार दुसऱ्या दिवशी येतीलच. त्यांनी डायरेक्ट असंच सांगितलं होतं की इथं असणारे वाईन शॉप हे सुरेश भाऊ लाड यांचे आहेत. हे आम्ही सांगितलं नव्हतं, ते आता जे आमदार आहेत त्यांनीच त्या ठिकाणी सांगितलं होतं. आणि आज ते काय बोलतात की या दगडेताईंचं काय आहे, अहो त्यांचं तर रेस्टॉरंट बार आहे आणि ते त्यांचं नाही, त्यांच्या सासऱ्यांचं आहे. ते बिचारी माऊली त्यांच्या घरी आले आली आहे, म्हणजे त्यांच्या सासऱ्यांचं रेस्टॉरंट बार आहे, ते कुठले दारूचं दुकान नाही, पण ही टीका होऊ शकत नाही. नंतर आलं त्यांच्या शिक्षणावरती. आज शिक्षण जर त्यांचं कमी होतं तर गेल्या पंधरा वर्ष तुम्हीच त्यांना नगरपालिकेत तिकीट म्हणून देऊन पाठवलं होतं ना, तेव्हा तेव्हा उपनगराध्यक्ष म्हणून तुम्हीच त्यांना केलं, बालकल्याण सभापती तुम्ही त्यांना केलं, हे सगळं तुम्ही जर त्यांना केलं तर आज तुम्ही त्यांच्या शिक्षणावरती बोलायला लागलेत. आणि ज्यांनी या नगराध्यक्षपद भूषवलं त्यांची तुम्ही नाव आता जे आहेत त्यांचं शिक्षण किती होतं हे तुम्ही तपासलं होतं का? मग कुणावर काय टीका करावी? परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून आम्ही टीका करण्यासाठी येणार आलो नाहीयेत. एक कर्जतचं विजन घेऊन डोळ्यासमोर आम्ही दोन्ही तरुण नेते तुमच्या समोर आहोत. आमची प्रामाणिकपणे तुम्हाला आजही सांगतो, नितीन सावंतनी तर पंधरा वर्ष ठेकेदारी केली नाही, सुधा भाऊनी पण कधी ठेकेदारी केली नाही, आणि तो ते आमचं कामच नाही टक्केवारी घ्यायचं. जी सेवा करायची तुमची जनता जनार्दनाची सेवा करायची ती प्रामाणिकपणे करायची. तुम्ही कधी चोवीस तास नितीन सावंतच्या घरी पण येऊ शकता, सुधा घरेच्या घरी पण येऊ शकता, कारण आमची सर्वसामान्य ट्वेंटी फोर आवर्स फक्त इलेक्शनसाठी जागे होत नाहीत. कारण आमची जो ऑफिस दोघांची ही कायम चोवीस तास त्या ठिकाणी चालू आहेत. म्हणजे सकाळी दहा वाजता नऊ वाजता आठ वाजता आले तर रात्री बारा वाजेपर्यंत दोघांची ऑफिस त्या ठिकाणी चालू आहे. आम्हाला प्रामाणिकपणे कर्जतकरांची सेवा करायची आणि त्या माध्यमातूनच म्हणून आम्ही परिवर्तन आघाडीच्या आघाडीच्या माध्यमातूनच या ठिकाणी उभे आहेत. माझी तुम्हाला कर दहिवली विभागातील सगळेच, दहिवलीचा इकडचा विभाग असेल दोन नंबरचा, आठ नंबरचा, नऊ नंबरचा, इथल्या सगळ्याच कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे की येणारे दिवस हे तुमचे सर्वांचे आहेत. कारण पंधरा वर्षात ताईंनी नगरपालिकेमध्ये तुम्ही जर ऐकलं असेल तर त्यांनी बिचारी फक्त काय लोकांची सेवाच केली, त्याच्या पलीकडे त्यांनी काहीच केलं नाही, फक्त लोकांची सेवा केली, कारण देवाने त्यांना खूप काही दिलंय. फक्त त्यांच्या पाठीमागे तुमच्या माझ्यासारखेच जण आहेत, त्यांना विचारांना आज बोलावं नाही, इथं बोलावं लागेल की त्यांच्या पाठीमागे ना मुलगा आहे ना बाळ आहे, जे तुम्ही आहे ते आम्ही तुम्ही karjat कर, आपण हीच त्यांची सगळी संपत्ती आहे. जे आज जे आज विरोधक विरोध करतात त्यांना एवढं सांगायचंय, प्रामाणिकपणे काम करणारी, मनापासून आज कोणाला सुख दुःख असेल कोण समजलं त्या ठिकाणी जाऊन धावणारी. आज गुंडगे भिसेगाव विभागात आपण गेलो तर असं एकही माणूस बोलणार नाही ते आज आमच्या घरातले उमेदवार आहे, ही त्यांची कामाची पोच पावती. आणि आपण कर्जतकर म्हणून त्यांना तीन तारखेला नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी बसवणारच आहेत, त्याची विनंती करण्यासाठी आम्ही दोघं या ठिकाणी आलोय.
आज दहा वाजतील दुसरं पाऊण तास या ठिकाणी भाषण आहे, आचारसंहितेचे काही नियम पाळायला लागतील, पण तुम्ही आम्हाला बोलवलं आणि एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात. तीन तारखेनंतर परत एकदा आम्ही दोघं जण तुमच्या नक्कीच या ठिकाणी भेटीसाठी येऊ हा शब्द तुम्हाला देतो. येणारा पा इथला पाण्याचा प्रश्न असेल, इथले रस्त्याचे प्रश्न असतील, जे काही प्रश्न असतील या ठिकाणी प्रलंबित असतील ते प्रामाणिकपणे सोडवण्याचा शब्द या ठिकाणी तुम्हाला देऊन या ठिकाणी मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.